जाते की भूमिका का घेतली तर विकासासाठी घेतली. आता मला काल सल्ला दिला होता, बाबा चष्मा तपासून बघ. मान्य दादा, चष्मा महत्वाचा नसतो, नजर महत्वाची असते. आणि महाराष्ट्र तुम्हाला कोणत्या नजरेनं पाहतो याचं आत्मपरीक्षण करणं महत्वाचं असतं. तुम्ही सांगितलं जाकिटाचा रंग गुलाबी नाही जांभळा आहे. तुमच्या मुलाखतीत ऐकलं होतं जांभूळ खाल्ल्यानंतर आतल्या बीचा जो रंग असतो तसं ते जाकीट आहे. पण आमच्या आई आजीनी सांगितलंय, लहानपणी जांभूळ खायला गेलो, मला वाटलं होतं बी सकट खायचं असतं. जांभूळ खाऊन झाल्यानंतर आईने हाणला धपाटा, म्हणली बी थू कधी. जर जांभूळ खाल्ल्यानंतर बी खायची नसती, ती टाकून द्यायची असती, तर त्या बीचा जो रंग असतो तो तरी कशाला आपलासा म्हणायचा. हे सगळ्यात महत्वाचं आहे. असो, ज्यांनी जी काही भूमिका घेतली, भूमिका घेतल्यानंतर सांगितलं विकासासाठी ही भूमिका घ्यावी लागली. पण या महाराष्ट्राचा नागरिक म्हणून मी महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांना हा प्रश्न विचारू इच्छितो की कुठला विकास?